आपले सरकार या चॅनलवर पुन्हा
आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविका महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मोठ्या संख्येने व विदर्भात, मराठवाडा, लांबण्यावरच्या विभागांमधून प्रतिनिधीच्या स्वरूपात शेकडो अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानावर जमा झाल्या होत्या. परतीच्या प्रवासाचे नियोजन उशिराचे आहे. अशा बाहेरगावचे कर्मचारी आझाद मैदानावर ठाण मांडून बसतील. तीस सप्टेंबरपासून मंत्रिमंडळाच्या बैठकीत मानधनवाढ, मासिक पेन्शन व ग्रॅच्युइटीचा निर्णय होईपर्यंत रोज महाराष्ट्रातील
अंगणवाडी सेविकांचा आझाद मैदानावर यल्लगा. सोलापुरात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात अंगणवाडी सेविकांचे आंदोलन. सेविकांची घोषणाबाजी. मागण्या मान्य न झाल्याने चक्का जाम करण्याचा इशारा.
ठोस आश्वासनानंतर मागण्या मान्य करण्यात आलेल्या नाहीत. राज्यातील अंगणवाडी सेविकांचे मंगळवारी चक्काजाम आंदोलन. या सरकारविरोधातील हे शेवटचे आंदोलन आहे. ते महाराष्ट्रभर अंगणवाड्या बंद ठेवून
मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले पाहिजे.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.